नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या आरोपितांस तीन दिवसाची पोलीस कोठडी. प्रकरण विरली(खुर्द) येथील हत्याकांडाचे. तालुक्यातील विरली(खुर्द) येथे आठ नोव्हेंबर रोजी घडलेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने आशंका वर्तवल्याप्रमाणे आता हत्याकांडाचे रूप धारण केले आहे. या प्रकरणात गावातील पोलीस पाटील योगेश पांडुरंग राऊत मुख्य सूत्रधार निघाला असून त्याच्यासह पाच आरोपी विरोधात lakhandur police ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करीत पाचही आरोपींना अटक करण्यात आली आहे. तथा साक्षी पुरावे गोळा करण्याकामी न्यायालयासमोर आरोपीस उभे करून पोलीस कोठडीची मागणी केली असता न्यायालयाने पोलिसांचा युक्तिवाद मान्य करून तीन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश पारित केल्याने आरोपीची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. पोलीस सूत्रानुसार स्थानिक विरली(खुर्द) येथील बुद्धिमान धनविजय वय पस्तीस वर्षे या तरुणाचा आठ नोव्हेंबरच्या रात्री संशयास्पद मृत्यू झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ नोव्हेंबर रोजी त्याचा मृतदेह घरासमोर झोपलेल्या अवस्थेत आढळून आला होता. मृतकाची आई सकाळी घराबाहेर आल्यावर तिने मुलगा बुद्धिमान मृत अवस्थेत पाहिला आणि क्षणातच ही माहिती वाऱ्यासारखी पसरली. दरम्यान याची माहिती lakhandur पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून lakhandur पोलिसांनी मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी पाठविले आणि lakhandur police ठाण्यात मर्ग दाखल केला. मात्र गाव तथा परिसरात ही नैसर्गिक मृत्यू की हत्या असा प्रश्न उपस्थित केला जात होता. या दरम्यान पोस्टमार्टम झाल्यानंतर मृतकाच्या पायाला जबर मार असल्याचे पुढे आल्याने या घटनेत संशयास्पद मृत्यू प्रकरणी lakhandur police ठाण्याचे अधिकारी, भंडारा गुन्हे शाखा आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला होता आणि तपासाचा वेग वाढवीत गावातील पोलीस पाटीलांसह पाच संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदविला. सर्व आरोपींना भंडारा जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असून साक्षी पुरावे गोळा करण्याकामी न्यायालयास पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली. त्यानुसार न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक मोरे, भंडारा एलसीबीचे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पवनीचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम करीत आहेत.